नमस्कार, मी भारती आपल्या टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करीत आहे. तर कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते मस्त असाल. तर बघा, मी माझ्या कस्टमरच्या कस्टमरचे लग्नाचे चार ब्लाऊज असे शिवून घेतलेले आहेत. तर बघा, हा ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे, गोल गळा आणि याच्यावर लेस लावून घेतलेली आहे. कटोरीचं ब्लाऊज आहे हे. याची शॉर्ट अस्तिंग आहे, म्हणजे लहान अस्तिंगचा ब्लाऊज आहे ह्या. तर मी याची शिलाई किती घेतली, तर मी याची शिलाई अस्तर माझ्याकडेच होतं, लेस दोरी सगळं मी लावून घेतलेलं आहे. तर मी याची वाली शिलाई एकशे सत्तर रुपये अशी घेतलेली आहे. तर हळदीले हळदी मध्ये घालणारा ब्लाऊज आहे, हळदीसाठी घेतलेली हळदीच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तर बघा, हा आहे दुसरा ब्लाऊज, याची डिझाईन खूप मस्त शिवून घेतलेली आहे. हा पण कटोरीचाच ब्लाऊज आहे. तर याची शिलाई मी ना तीनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर बघा, आपण रात्र दिवस मेहनत करतो, आपली कंबर, शोल्डर म्हणजे मा पाठीचा मागचा भाग खूप आपल्याला त्रास होतो. तर आपल्या असे डिझाईनचा जर आपण ब्लाऊज शिवतो तर आपण शिलाई तर जास्तच घेतली पाहिजे ना. तर आपण मेहनत करतो, दिवसभर आपण मशीनवर बसून राहतो, तर आपण शिलाई घ्यायची. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, आपल्याकडे नवीन असल्या कारणाने ब्लाऊज कमी येतात, तर आपण काय करायचं, तर आपण अगोदर सगळ्यात अगोदर आपण कमी शिलाई घ्यायची, शिलाई कमी घ्यायची ना. दिवसातून आपण तीन ब्लाऊज किंवा चार ब्लाऊज किंवा दोन ब्लाऊज शिवतो. तर आपण जेव्हा शिवतो तेव्हा एकच ब्लाऊज शिवलं तरी चालेल, पण त्याची फिनिशिंग कशी चांगली आली पाहिजे, कटोरी व्यवस्थित आली पाहिजे, पायपिंग बरोबर आली पाहिजे. तर कसं आपली जर फिनिशिंग, आपली ब्लाऊजची फिनिशिंग जर चांगली असेल तर ब्लाऊज आपल्याकडे जातील, पण पुन्हा आपल्याकडे वापसच येतील. कारण आपल्या अंगामध्ये ब्लाऊज जर चांगलं बसलं तर तर ते गिऱ्हाईक आपल्याकडे आपले वापस येतातच. तर स्टार्टिंगले काय करायचं, आपण शिलाई कमी ठेवायची पण ब्लाऊज परफेक्ट बसवायचं. तर त्यांना जर आवडलं ब्लाऊज तर दुबारा ते आपल्याकडेच येतात. तर बघा, आता मी तिसरं ब्लाऊज दाखवून घेते. तर बघा, असा मी ना हा गळा शिवून घेतलेला आहे डिझाईनचा, याच्यावर प्लेट पाडून घेतलेली आहेत. याची अस्तिंग अशी शिवून घेतलेली आहे, अशी डिझाईनची अस्तिंग काढून घेतलेली आहे.
तर किती छान ब्लाऊज दिसत आहे. तर हा पण कटोरीचाच ब्लाऊज आहे. याची शिलाई मी अडीचशे रुपये घेतलेली आहे. डिझाईन पाहून आणि मी शिलाई घेते. शिलाई आपण आपण मन मेहनत करतो तर आपली शिलाई आपली आपण जेव्हा दिवसभर आपले एक एक ब्लाऊज शिवतो, छोट्या छोट्या आपल्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवणं पडते, कसं कटोरी शिवली पाहिजे, ब्लाऊज पण बिघडलं नाही पाहिजे. तर आपण ब्लाऊजवर जे मेन असते, जर साधं ब्लाऊज असलं आपल्या तर आपण गावखेड्यामध्ये राहतो तर गावखेड्यामध्ये शिलाई कमी राहते, तर कुठं शहराच्या ठिकाणी जास्त राहते. जर शहराच्या ठिकाणी जसं साध्या ब्लाऊजची शंभर दीडशे रुपये शिलाई घेतात, तर खेड्यागावामध्ये साठ सत्तर रुपये शिलाई घेतात. मी पण साध्या ब्लाऊजची साठ रुपये शिलाई घेते, कटोरी ब्लाऊजची मी पण तेवढीच साठ रुपयेच घेते. तर आता आपण हे असे डिझाईनचे ब्लाऊज शिवले तर याची किती शिलाई घ्यायची, याची अडीचशे रुपये अशी मी शिलाई घेते. तर याची शहरामध्ये किती शिलाई असणार, तर याची तीनशे तीनशे साडेतीनशे चारशे अशी पण ते शिलाई घेतातच. तर बघा हा कटोरीचा ब्लाऊज आहे, कटोरीचं ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. याची अशी शॉर्ट अस्तिंग केलेली आहे. बघा अस्तिंग पण छान आहे. अस्तिंग हे खूपच चालत आहे, अस्तिंग खूप छान दिसत आहे. आता आपण बघा ह्या ब्लाऊजची मी ना किती छान असं ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. बघा याच्यावर मी ना असं छोटंसं फुल काढून घेतलेलं आहे. बॉर्डर मधलं बॉर्डरची बॉर्डर होती त्या बॉर्डरचं असं छोटंसं फुल तयार करून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर असं दिसत आहे. मागचा गळा खूप छान दिसत आहे. अस्तींवर पण मी ना अशी प्लेट पाडून घेतलेली आहे. बघा अशी अशी प्लेट पाडून घेतलेली आहे. बिच्चामध्ये अशी मी इथं इथून अशी लेस लावून घेतलेली आहे. इथं सो बटन लावून घेतली. याची बॉर्डर खूप छान दिसत आहे. बघा याची बॉर्डर पण मस्त अशी आली आहे. साडीवरचं ब्लाऊज आहे, हिरव्या कलरची साडी आहे. दोन पण अस्तिंगा अशा छान शिवून घेतलेले आहे. हा कटोरीचा ब्लाऊज आहे. बघा समोरून अशी डिझाईन आली होती तर मी अशी डिझाईन काढून टाकलेली आहे. ज्या बाईंना प्रिन्सेस ब्लाऊज नाही शिवायचा होता तर मी ना कटोरीचा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. त्या बाई म्हणत त्या बाईला कटोरीचाच ब्लाऊज आवडत होता तर मला कटोरीचाच ब्लाऊज पाहिजे म्हणत होत्या, तर मी कटोरीचाच ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तर खूप छान दिसत आहे ब्लाऊज. ब्लाऊजवरची डिझाईन पण खूप अशी छान दिसत आहे. तर बघा आता मी कुठं राहते तर मी जिल्हा नागपूर आहे, नागपूर जिल्ह्यामधून आहे मी. तहसील पारशिवनी आहे. तर मी एक छोट्याशा गावामधून राहते. कनान एक कनान आहे, कनान जवळ एक छोटंसं गाव आहे, तिथं मी राहते. तर एकदम माझं असं म्हणजे खेड्या टाईपच गाव आहे, असं म्हणजे खूप सिटी नाही आहे ती, खेड्यात खेड्याच भाग आहे तो. तर इथं जास्त बाया ब्लाऊज शिवतात. बघा किती भरपूर सारे माझ्याकडे ब्लाऊज येतात, खूप सारे असे ब्लाऊज राहतात माझ्यापाशी. तर माझे ब्लाऊजची फिनिशिंग खूप साफ येते, तर माझ्याकडे खूप भरपूर ब्लाऊज येतात. तर असं आहे ब्लाऊज, बघा किती सुंदर असं दिसत आहे. तुम्ही पण ब्लाऊज शिव शिववा, पण जास्त मेहनत म्हणजे करतो आपण तर त्याच्या मानानं आपण शिलाई पण घ्यायची. आपण शिलाई जास्त घेतली तरी आपण आपलं मन मेहनत करत आहोत, तर दिवसभर आपण मशीनवर बसत आहोत, तर त्या मानानं आपल्याला शिलाई घ्यायला घ्यायला पाहिजे. आपली कंबर, शोल्डर असे आपले दुखत राहतात. जास्त मेहनत करणं पण चांगलं नाही, म्हणजे दिवसातून आपले एक दोन ब्लाऊज निघले ते ठीक आहे, कारण दिवसेंदिवस आपली जर वय वाढत जातो तर आपल्यालाच त्रास होतो. काही दिवसानंतर आपल्याला म्हणजे कमरेचा प्रॉब्लेम येतो, काही मानाच्या नसांचा, डोक्यांचा, डोळ्यांना दिसत पण नाही, असे प्रॉब्लेम येतात. त्याच्या त्या कारणानं आपण कमी शिवलेले तेच चालन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. तोपर्यंत भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.